आज आपण पुरीचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत, कांद्याची पुरी. कांद्यापासून ही बनलेली पुरी खुसखुशीत आणि चविष्ट तर होतेच, तसेच 2 ते 3 दिवस सहज टिकते. माझ्या आजी सासूंनी मला शिकवलेली ही रेसिपी आहे. त्या कधी प्रवासाला जायच्या तेव्हा ह्या पुऱ्या शिदोरी म्हणून हमखास बरोबर असायच्या. अशी ही जुनी पण करायला तेवढीच सोपी अशी रेसिपी आहे, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipes मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला ज्वारीचं पीठ जास्त लागणार आहे. 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी घेतलेली आहे, लाल तिखट 1 चमचा, तीळ 1 चमचा, धने जिरे पूड 1 चमचा आणि ओवा 1 चमचा घेतलेला आहे. आणि इथं 3 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. प्रथम आपण या कांद्याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहे. एकदम बारीक अशी ही पेस्ट करायची, यात मी पाणी वापरलेलं नाही. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी 1.5 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी डाळीचे पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ घातलेले आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे, लाल तिखट 1 चमचा, हे बेडगी मिरचीचे तिखट आहे, धने जिरे पूड 1 चमचा, ओवा 1 चमचा, तीळ 1.5 चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी घेतलेली आहे. आता यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेली कांद्याची पेस्ट घालून घेते. आता आपण हे मळायला घेऊ. मळताना पाणी अंदाजानेच घ्यायचे. कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे गरज पडेल तरच पाणी घ्या. पाण्याचे प्रमाण कमी असते किंवा काही वेळा पाणी घालावेही लागत नाही, त्यामुळं ह्या पुऱ्या 2 ते 3 दिवस सहज टिकतात. आपले कणिक मळून झालेले आहे. आता थोडेसे तेल लावून मी हे असेच 10 मिनटं मुरवत ठेवते. ही कणिक मळताना सुद्धा मी जरा घट्टसरच मळली आहे, कारण कांद्याला पाणी सुटून थोड्या वेळानं ती जरा सैल पडते. 10 मिनटं झालेली आहेत. मी म्हटल्याप्रमाणे कणिक थोडीशी सैल पडलेली आहे. आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊ. त्यासाठी मी पहिला बारीक लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्याच्या मी पुऱ्या मीडियम साईजच्या पुऱ्या लाटत आहेत. जराशा जाडसरच या पुऱ्या लाटायच्या म्हणजे त्या छान फुगतात. आता तेल गरम झालेलं आहे, आपण पुऱ्या तळून घेऊ. ह्या पुऱ्या चवीला खूप छान लागतात. प्रवासात नेण्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. तसेच नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या खाण्याला किंवा घरी कोण गेस्ट येणार असतील तर त्यांच्यासाठी एखादा वेगळा पदार्थ करायचा असेल तर हा एक चांगला पर्याय आहे.
यामध्ये आपण ओवा वापरला आहे त्यामुळे ह्या पुऱ्या बाधत नाहीत आणि तिळामुळे खमंगपणा येतो, ज्वारीच्या पिठामुळे खुसखुशीत होतात, त्यामुळे त्याला एक वेगळी चव येते. तसेच करायलाही सोपं आहे. अगदी घरात असलेल्या जिन्नसापासून आपला हा पदार्थ तयार होतो. चला, आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. ह्याचा जरा लालसरच रंग येतो कारण आता आपण तिखट पण वापरलेले आहे. अशाच मी इतरही पुऱ्या तळून घेते. चला, आपल्या कांद्याच्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता जरी कांदा डोळ्यात पाणी आणत असेल तरी ह्या पुऱ्यांनी मात्र तोंडाला नक्की पाणी सुटणार आहे. फक्त 3 मीडियम साईजच्या कांद्यामध्ये 22 ते 25 मीडियम साईजच्या पुऱ्या सहज होतात. खोबरं, कोथिंबीर, मिरची, मीठ घालून केलेल्या हिरव्या चटणीबरोबर मी ह्या पुऱ्या सर्व केलेल्या आहेत. लसूण, सुके खोबरे आणि लाल तिखट घालून केलेली लाल चटणीबरोबर सुद्धा ह्या पुऱ्या मस्त लागतात. तसेच दही किंवा सॉस याच्याबरोबर सुद्धा या पुऱ्या छान लागतात. तेव्हा ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच सोप्या आणि पारंपरिक रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.